श्री गुरुचरित्र खध्याय पस्तिसावा कथासार कच देव्यानी आख्यान सीमंतिनीची कथा गणेशाय नम सिद्ध म्हणाला नामधारका त्यानंतर दत्तविप्राच्या पत्नीने श्रीगुरू सरस्वतींना आम्हांना मंत्रोपदेश देऊन कृतकृत्य क्रुत करा अशी प्रार्थना केली तेव्हा श्री गुरु म्हणाले मुली स्त्रियांसाठी पतीची सेवा हेच कर्तव्य हीच भक्ती वहाच जिम मंत्र त्यांना मंत्रोपदेश केल्याने विघ्न उभे राहते त्या संदर्भातील एक कथा सांगतो दैत्यगुरू शुक्राचार्यांना संजीवनी मंत्र अवगत असल्याने देवदैत्यांच्या युद्धात दैत्यांवर विजय मिळविणे देवांना अशक्य झाले होते दैत्य फारच उन्मत्त झाले होते म्हणून नंदीने ध्यानमग्न शुक्राचार्यांना कैलासावर नेले शंकराने त्यांना क्षणार्थात गिळून टाकले शुक्राचार्य कित्येक दिवस शंकराच्या पोटातच होते पुढे ते शिवाच्या मूत्रमार्गाने बाहेर पडले त्यामुळे शुक्राचार्यांना भार्गव हे नाव पडले मुक्त होताच ते संजीवनी मंत्राने दैत्यांना पुन्हा जिवंत करू लागले त्यानंतर इंद्राने बृहस्पतींचा पुत्रकच याला ब्राह्मणकुमाराच्या रूपात संजीवनी मंत्र प्राप्त करण्यासाठी शुक्राचार्यांकडे पाठविले त्याने दैत्यगुरूंना विद्याभ्यास शिकविण्याची विनंती केली कचाचे सौंदर्य पाहून शुक्राचार्यांची कन्या कन्यादेव्यानी त्याच्यावर आसक्त झाली तिच्या आग्रहाने शुक्राचार्यांनी कचाला शिष्य म्हणून स्वीकारले काही दिवसांनी दैत्यांना कचाचे कपट कळले त्यांनी त्याला दोनदा ठार मारले देवयांनीच्या हट्टापायी शुक्राचार्यांनी कचाला जिवंत केले त्याचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी दैत्यांनी कचाला ठार मारून जाळले त्याची राख मधातून शुक्राचार्यांनाच पाजली कचाला जिवंत करा अन्यथा मी प्राणत्याग करीन असे देवयानीने निर्वाणीचे सांगितले कचाला जिवंत केले तर आपला मृत्यू निश्चित आहे असे त्यांनी कनेला सांगितले त्यांनी नाईलाजाने देवयानीला संजीवनी मंत्र शिकवला शुक्राचार्यांच्या पोटात असलेल्या कचाने तो तत्काळ आत्मसात केला त्यांनी कचाला जिवंत केले तो त्यांचे पोट फोडून बाहेर आला मृत झालेल्या शुक्राचार्यांना देवयानीने जिवंत केले दैत्याचा त्रास नको म्हणून कच जाण्यास निघाला देव्यानीने त्याच्याशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली पण त्याने तिला नाकारले संतापलेल्या देव्यानीने त्याला हा मंत्र तुला उपयोगी पडणार नाही असा शाप दिला कच म्हणाला हा मंत्र मला उपयोगी नसला तरी देवांना उपयोगी ठरेल तुझा क्षत्रियाशी विवाह होईल हा मंत्र तुला अर्थात एका स्त्रीला शिकवल्यामुळे तुझ्या पित्याला त्याचा उपयोग होणार नाही असे सांगून कच देवलोकी गेला शुक्राचार्यांचा मंत्र दैत्यांना कधीच उपयोगी पडला नाही दत्तविप्राची पत्नी म्हणाली गुरुदेव एक कृपा करा माझे सौभाग्य सुरक्षित राहील आणि आमचे कल्याण होईल असे प्रभावी व्रताचरण सांगा श्री गुरु म्हणाले तुम्ही सोमवारचे शिवरथ करा दिवसभर उपवास करावा प्रदोष्मी शिवाची पंचोपचारे किंवा शोर्षोपचारे पूजा करून सायंकाळी भोजन करावे स्कंदपुराणात या व्रताचे महात्म्य सांगणारी एक कथा आहे ती सांगतो आर्यावर्ताचा राजा चित्रवर्मा याची कन्या सीमंतीनी हिला चौदाव्या वर्षी वैधव्ययोग होता तिने याज्ञवल्क्यांची पत्नी मैत्रेयी हिच्या उपदेशानुसार आपले कल्याण होण्यासाठी लहान वयातच सोमवारचे शिवव्रत आचरण्यास प्रारंभ केला सीमंतीनी चौदा वर्षांची असताना राजाने दैवावर हवाला ठेवून इंद्रसेन राजाचा पुत्र चित्रागंद याच्याशी तिचा विवाह लावून दिला विवाहानंतर चित्रवर्माने नवपरिणीत दांपत्याला काही दिवस आपल्यापाशीच ठेवून घेतले एके दिवशी राजपुत्र चित्रागंद जलक्रीडेसाठी यमुनेवर गेला असताना पाण्यात बुरून अदृश्य झाला त्याचा थांगपत्ता लागला नाही दोन्ही राजघराण्यांवर दुहखाची कुहाड कोसळली सीमंतिनीने अपार शोक केला सीमंतीनी माहेरीच राहिली सोमवारचे शिवरत पूर्वीप्रमाणे श्रद्धेने आचरू लागली पुत्रनिधनामुळे इंद्रसेनाचे राज्यकारभारात लक्ष नाही त्याच्या गोत्रजांनी त्याला व त्याच्या पत्नीला कैद करून सर्व राज्य बळकावले यमुनेत बुडालेल्या चित्रागंधाला नाकण्यांनी तक्षकाकडे नेले तो शिवभक्त आहे हे कळताच तक्षकाने त्याचा सन्मान केला तीन वर्षे आपल्याकडेच ठेवून घेतले मग दिव्य भेटवस्तू व अमोध शस्त्रास्त्रे देऊन त्याला निरोप दिला आपल्या एका पुत्राला त्याच्याबरोबर धाडले अश्वारूर चित्रागंध पाण्यातून उसळी घेऊन जाहीर आला तो सोमवार होता सीमंतीनी स्नानासाठी नदीवर आली होती विधवेच्या वेशात असूनही चित्रागंदाने तिला ओळखले पण त्याच्या तेजस्वी स्वरूपामुळे तिने त्याला ओळखले नाही त्याने तिची चौकशी केली तिच्याकडून आपल्या राज्यातील वर्तमान ऐकून तो मनोमन चिडला होता तीन दिवसांनी मी दोघांची भेट घडवितो असे सांगून तो निघून गेला तक्षकाच्या पुत्राने राजसभेत जाऊन स्वतःचा परिचय दिला चित्रागंधाला शरण जा त्याचे राज्य त्याला परत द्या अन्यथा व्यर्थ प्राणास मुकाल असे सर्वांना स्पष्ट बजावते त्यामुळे भयभीत झालेल्या चित्रागंधाच्या गोत्रजांनी इंद्रसेनाला व त्याच्या राणीला बंधनमुक्त करून पुन्हा राजसिंहासनावर बसविले तक्षकपुत्राने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला त्यांना चित्रागंदाच्या भेटीस नेले आपल्या पुत्राला सुखरूप पाहून त्यांना परमानंद झाला मग चित्रागंध आर्यावर्तास आला त्याला जिवंत पाहून चित्रवर्मा व सीमंतिनीचा आनंद गगनात मावेना राजाने चित्रागंद व सीमंतिनी यांचा पुन्हा विवाह लावला तक्षपुत्र स्वगृही परतला मग त्या दोघांनी पुष्कळ वर्षे राज्य केले